हॅलो फ्रेंड, तर नमस्कार, welcome to my YouTube channel. तर कसे आहे सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण बरी आहे. तुमची चंदाताई मस्त आहे, स्वस्त आहे. तर कसं चाललंय मित्रांनो, बरं आहे ना? बरंच असेल, बरंच राहा आणि ठीक राहा, मस्त राहा, आनंदी राहा. तर फ्रेंड, मी आज अ, मस्तपैकी एन्जॉय करणारे, फिरायला जाणार आहे. अ, सकाळचे वाजले तर आठ वाजले, तर अ, लवकरच आवरायचं आहे आणि मी केस बीस सोडलेत. अ, आंघोळ बिंघोळ करायची मस्तपैकी. तुमचे दा दाजी जेवू राहिलेत आणि मला उरकायला खूप जास्त उशीर होतो, म्हणजे मेकअप बिकअप करायला, त्यामुळं मी अगोदर उरकू उरकीते आणि जेवण करायचं आणि नंतर निघायचं आहे मस्तपैकी फिरायला. तर शेवटपर्यंत नक्की माझा ब्लॉग पहा, खूप मजा येणार आहे. आणि मी फिरायला खूप जास्त लांब जाणार आहे. कुठं जाणार आहे तर तुम्ही शेवटपर्यंत माझा ब्लॉग नक्की पाहत राहा. तर फ्रेंड, आता झाली माझी आंघोळ, मस्तपैकी फ्रेश झाली आता. आणि तुमचे दाजी आता आंघोळ करायचे राहिले, तर उरका पटकन. तर त्यांना आता आंघोळ करायची. माझी आंघोळ झाली, आता मेकअप चालू करायचा आहे, तर मेकअप करते आता. तर फ्रेंड, आता माझा मेकअप चाललाय आणि पाहू शकता मी व्हॅसलीन लावून राहिले अगोदर चेहऱ्याला त्याला.
अर्धी गोणी बाजरी आपल्या आपल्या
जास्त मी मेकअप करीत नाही, मला जास्त मेकअप आवडत नाही, पण रील घ्या बनवायला म्हणजे थोडाफार होतच असतो, पण एवढा पण नाही करीत मी. एकदम साधारण मेकअप असं माझा.
ना आपला तुपला
व्हॅसलीन लावल्यावरती छान चेहरा राहतो आणि मस्त उन्हात हे नाही होत, म्हणजे असं घाम वगैरे येत नाही, त्यामुळं व्हॅसलीन लावून राहिली. तर फ्रेंड, माझा मेकअप झाला, कसा झाला? साधच झालाय, छान झालाय. कमेंट करून सांगा मेकअप कसा झालाय. तुमचे दाजी आता बूट घालू राहिलेत, तुमच्या दाजींचा आवरत आहे. हॅलो तरी करा. <laughs> आम्ही कशी दिसते? <laughs> चला तर फ्रेंड, आम्ही चाललो आता पाथर्डीच्या जवळ जवळ आलो, पाहू शकता. तर फ्रेंड, आम्ही आलो पाथर्डीला आणि आमच्या सोबत अजून पण माणसं आहेत आणि ते तुम्हाला मी नंतर दाखवेन. तर तुमचे दाजी आले तर आता त्यांच्या पार्लरमध्ये, तर त्यांचा आता ते दाढी बिडी ते मस्त फ्रेश चेहरा करायचा आहे. तर मी इथं थांबले थोडा वेळ, तर भेटू नंतर ब्रेक के बाद.
आणि हो, तुम्हाला एक सांगायचं विसरले, तर तुमच्या दाजीने मला परत एकदा माझी हेअरस्टाईल म्हणजे ते मी डोकं आधी अगोदर विचारलं होतं ती मला बदलायला लावली. तुमचे दाजी म्हणले की दुसरं विचार, म्हणजे त्यांना ते नको नाही नाही म्हणले मी, मग मेकअप कसा झाला तर मग नंतर मग जिट्टू बांधला आणि नंतर कोप वगैरे म्हणजे आतांच्या पोरींसारखं तर तसं विचारलं मी. आणि पाहू शकता आता तुमचे दाजी. तर फ्रेंड आम्ही आता निघलो तिथून, तर कुठं जायचंय ते तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू. आणि ही माझी पुतणी आहे आणि सगळं आमचं कुटुंब आलंय, तर मी तुम्हाला सगळ्यांना दाखवणार आहे. तर कंटिन्यू माझा ब्लॉग पाहत राहा. आता आम्ही पाथर्डीतून बाहेर निघलो तर कुठं जाणार आहे ते तुम्हाला मी सांगेल. फ्रेंड आम्ही आता रस पेलो, तर रस प्यायला ये म्हणलं माय.
कुरकुरे खायला या म्हणावं आता.
आणि आम्हाला थोडेसे भूक लागली होती तर कुरकुरा पण घेतले आणि रस पेलो. तो ऊन जास्त पडलं होतं आणि चांगले एक बारा एक वाजले. तर पाहू शकता आम्ही सगळे हे माझे दीर ते आणि तुमचे दाजी इकडे इथं. तर चला आता अजून आम्हाला पुढं जायचंय. तर फ्रेंड आम्ही इथं थांबलो, त्या आम्ही त्या गावाला आलो तर आणि इकडं पब्लिक बसलंय आणि इकडं पर खूप जास्त पब्लिक बसलंय. तर आम्ही इथं बसलोत आणि जायचंय आम्हाला अजून पुढं. तर हे पिकअप केले पिकअपमध्ये, तर पिकअपमध्ये हे सगळे आमचे नातेवाईक आले सगळे, म्हणजे माझ्या जावा भावा सगळ्या बहिणी बाळा सगळ्या आल्या. आणि पुतणी ही पुतणी ही एक ही एक पुतणी ती मै जाऊबाई आता मोठ्या. आणि सगळे आम्ही आलो. तर आम्ही गाडीवर होतो आणि त्या पिकअपमध्ये होत्या. तर आता आम्हाला देवाला जायचंय. तर आमचा ब्लॉग कंटिन्यू पाहत राहा. तर फ्रेंड आता आम्ही चाललो देवदर्शनाला. तर कोणतं गाव आहे तुम्हाला सांगते, चकली आंबा. तर तिथं आलो आम्ही आणि चाललो आता सगळं पब्लिक मागून येते आणि आम्ही पण येतो पुढं. तर चाललो आता देवाला आलो. तर फ्रेंड आता आम्ही आलो देवाला आणि मंदिरात आलो. तर कोणत्या देवाचं मंदिर आहे तुम्ही सगळे विचारित असता आणि म्हणजे तुम्हाला विचार पडला असेल की कोणत्या देवाचं मंदिर आहे. तर आंबीर बाबाचं मंदिर आहे हे, मोठे महाराज म्हणजे आंबीर बाबाचं. तर पाहू शकता खूप छान मंदिर आहे. आणि इकडं मी तुम्हाला सगळं लोकेशन दाखवते, कंटिन्यू पाहत राहा. आणि लेडीज आता जात नाही का बाया माणसं. तर ते पाहू शकता तुरबतीसारखं आहे, तुरबतीसारखं आहे, पाहू शकता.
फ्रेंड, ज्याच्या अंगात काही भूतबाधा असेल आणि म्हणजे इथं येतात, खूप जास्त पब्लिक येतं. तर माझा तर विश्वास आहे थोडाफार, पण तुमचा पण विश्वास आहे का कमेंट करून सांगा. तर पाहू शकता मी तुम्हाला दाखवते. तर खूप जास्त असे भूत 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 आहेत खूप जास्त. तर मी तुम्हाला दाखवेल, मोबाईल म्हणजे कंटिन्यू पाहत राहा, तर मी तुम्हाला दाखवते. तर भूत म्हणजे कसे असते भूत. <laughs> तुम्ही आता हसताल, पण हसायचं हे नाही आहे, सिरियसली सांगते की असतात म्हणजे राहतेत, विश्वास ठेवा. आणि तुमचा आहे का मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पाहू शकता काय दिसलं तुम्हाला, तर पाहू शकता कमेंट करून नक्की सांगा. तर मी तुम्हाला दाखवते भूत दिसले का फ्रेंड. तर इथून इथून बुडापासून सॉरी बुडापासून तर शेंड्यापर्यंत हे असंच आहे. तुम्ही पाहू शकता, मी तुम्हाला अजून झूम करून दाखवते. पाहिलं का सगळं पहा. आणि शेंड्यापर्यंत आहे. आणि ज्याच्या अंगात भूत आहे ते पण इथून खोडापासून तिथं जातं जाऊन शेंड्यापाशी. म्हणजे फ्रेंड पाहू शकता तुम्ही असं हे पहा मंदिर. आणि पाहू शकता तुम्ही इकडं अंगात आले
हे असं फुटके होतं.
तर पाहू शकता आता हे.
सजाई सजा बाबा सजाई नवनाथ बाबा जगदीर नवनाथ बाबा जगदीर बाबा जगदीर बाबा जग जमकर बाबा
बाबा नवनाथ बाबा आवाज एक से आवाज एक से नवनाथ बाबा बागा चिकदिन
अडकदीर अडक जे आहो चप्पल अडकदीर माटलाड
हा मुक्ती देणार आवाज एक से
दीर अडकदीर.
दोघांना नमाज.
तर फ्रेंड तुम्ही पाहिलंच असेल आता यांच्या अंगात भूत आहे का देव आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पाहू शकता माग तुम्ही म्हणजे अजून अंगातून गेलेलं नाहीये. तर आमचं दर्शन झालंय, तर आम्ही चाललो. ते एक रील पण बनवली, तर ते एडिटिंग करावं लागेल. तुमचे दाजींचे बुटच लवकर होत नाहीत घालायचे, तर घालून राहिले बुट. तर आता चाललो तर आम्ही तिकडे अं, म्हणजे बाजूला तिथं जेवायचंय वगैरे थोडं. आणि पाहू शकता तुम्हाला विश्वास आहे का मित्रांनो, भावांनो, बहिणींनो, हा भूत बाधा असे याच्यावरती, तर प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्यांच्या अंगात भूत होतं की देव होतं ते आम्हाला माहिती नाही. नुसते बाबा सोडा बाबा सोडा असे त्या म्हणजे त्या बायाचे मंत्र असे चालले होते की बाबा सोडा बाबा सोडा. म्हणजे मला तर वाटतं भूत असेल मग त्या ताईच्या अंगात. तर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
फ्रेंड, आता आम्ही जेवण बिवणं केले सगळ्यांनी आणि आमचा टेम्पो आता येऊ राहिलाय मागं. तर सॉरी, मी आत जेवले सगळे तर ते ब्लॉग बनवायला विसरले. तर आता आम्ही निघलोत आणि तुमचे दाजी इथं थांबलेत. आम्ही टेम्पोची वाट पाहतो. आता इकडून येईन पिकअप, तर ते आल्यावरती आम्हाला निघायचंय घरी. आणि आता वाजले आहेत सहा वाजून सहा मिनटं झाले. तर आता आम्हाला निघायचं आहे. आलं आमचं पिकअप, ते पाहू शकता आमचे सगळे नातेवाईक, सगळे माणसं तर आले. तर फ्रेंड, फायनली आम्ही आता घरी आलो. खूप जास्त दमलो, ऊन लागलं लय मस्त. माझे बाळ वाट पाहत होते आमचीवाली. खूप जास्त उशीर झाला आम्हाला. आणि तुमचे दाजी आता तिकडं उभे राहिलेत. मी थोडं पाणी पेले, खूप जास्त तहान लागली होती. तर आलो तर आम्ही आणि मस्त देवापाशी जाऊन भारी वाटलं, मस्त वाटलं. आणि तुमचा पण विश्वास आहे का भूतबाध्यावर याच्यावर? तर थोडा पण माझा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला जर विश्वास असेल म्हणजे भूत असतेत नसतेत असं काही वगैरे, तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि प्लीज प्लीज माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कसा नाही लाईक नक्कीच करा आणि शेअर करा. तुमच्यासाठी नवनवीन मी व्हिडिओ ब्लॉग घेऊन येईल. तर tata bye bye, tata bye bye.